श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगते की सकाळी गुढीपाडव्याला खरेदी करा या दोन वस्तू. हा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर अवश्य जाऊन बघा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझा येणारा नवीन प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल. आणि हे संपूर्णपणे मोफत आहे. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते की आपल्या महाराजांसाठी प्रकट दिन असो किंवा इतर कधी कायमस्वरूपीसाठी सुंदर असा एक पॅक मी तयार केलेला आहे, ज्यामध्ये 50 वाती तुपाच्या, गाईच्या तुपाच्या 50 आपल्या अयोध्या वाती, जी 1 तास 10 मिनिटं वात जळते, म्हणजे जळतेच, 1 तास 10 मिनिटं ती वात जळते. तुपाची आहे, प्युअर तुपाची आहे, त्यामध्ये मिक्स काही नाही आहे. तुपाच्या वाती, अयोध्या वाती, त्यानंतर गोपीचंदन अगरबत्ती, गोपीचंदन अगरबत्ती, स्वामींसाठी गंध, ओलं गंध ज्याला केशर हिना गंध आपण म्हणतो, ते ओलं गंध, ह्या तीनचा सेट आणि ह्याच्याबरोबर एक धूपकोनचा डबा फ्री असं पॅकेज मी ठेवलेलं आहे. तर ज्यांना कुणाला हवा आहे त्यांनी, आणि स्वामी वस्त्र पण ज्यांना कुणाला हवे आहेत तुमच्या तुमच्या मूर्तीच्या मापाप्रमाणे, स्वामी मूर्ती पण कुणाला हवी आहे, स्वामी सॉरी कुबेर यंत्र, श्रीयंत्र, जे काही तुम्हाला पाहिजे असेल हे पॅकेज तर नक्की घ्या. 50 तुपाच्या वाती, त्याचप्रमाणे गोपीचंदन अगरबत्ती, हे सगळं तुम्हाला महिनाभर जाईल. आणि जे गंध आहे ते तुम्हाला जवळजवळ 2-3 महिने जाईल. आणि हिनाचं अत्तर, असं आपलं हे पॅकेजिंग आहे. हे पॅकेजिंग तुम्हाला केवढ्याला बसेल, काय कुरिअर सहित, हे तुम्ही मला व्हॉट्सअपला विचारा, तेवढे पैसे भरा. स्वामी मूर्ती, स्वामींचे कपडे, हे सगळं तुम्ही पॅकेजिंग तुम्हाला मिळेल. आणि कुरिअर सहित तुम्हाला किती होतील त्याचे मी नंबरवर सांगेन, त्याप्रमाणे पे करा आणि माझ्याकडून घ्या. तुम्ही नाराज होणार नाही क्वालिटीवर, याचा मी तुम्हाला विश्वास देते, कारण उत्तम प्रतीचं सामान फक्त आपण ठेवतो, उगाच कुठलंही काहीही मी ठेवत नाही. आणि त्याच्याबरोबर सगळ्यांना प्रत्येकाला धूपकोनचा एक डबा माझ्याकडून मी फ्री देणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. काळ्या धाग्याचा अत्यंत छान असा उपाय तुम्हाला मी आज देणार आहे. जो उपाय केल्यानंतर काय होईल ते आधी सांगते आणि मग उपाय सांगते. अत्यंत दुःख, दारिद्र्य, संकट, आजारपण, कटकटी, मुलांची व्यसनं, मुलांचं आजारपण, तुमचं स्वतःचं आजारपण, तुमच्यावर येणारे प्रत्यारोप किंवा तुमच्यावर येणाऱ्या अडचणी, तुम्ही असो मी असो, मी पण अडचणीत असते, खूप वेळा आपल्याला अडचणी येतात. मी स्वतः स्वतःसाठी उपाय करते, त्या अडचणी घालवते, सेवा करते, त्या त्या गोष्टींवर आपण उपाय काढत राहतो आणि आपला दररोज प्रयत्न असतो की आपले कष्ट कसे कमी होतील, म्हणजे आपलं दुःख कसं कमी होईल. मानव म्हटलं म्हणजे माणूस जन्म म्हटला की दुःख हे आलेच, पण आपण काहीतरी करत राहिलो, काहीतरी उपाय म्हणा, सेवा म्हणा, कष्ट म्हणा, हे जर करत राहिलो तर त्याची तीव्रता कमी होते. सगळ्यात जास्त आपल्या गेल्या जन्मीचे कर्म खूप महत्त्वाचे असतात. आपल्याला माहीतही नसतं की आपण गेल्या जन्मी काय कर्म केले आहेत. शिवाय जोडीला या जन्मीचे कर्म, हे सगळं मिळून आपल्याला त्याचप्रमाणे पितृदोष, हे आपल्याला सगळं इतकं काही असतं, पत्रिकेतले दोष, जन्मवेळेचे दोष, की हे सगळं मिळून आपल्याला त्याचा त्रास खूप संभवतो आणि मग आपल्याला कळत नाही काय करू. कर्ज वाढत चाललंय, पैसा पुरवठी पडत नाहीये, औषधांवारी पैसा चाललाय किंवा घरातलं व्यसनच सुटत नाहीये, कुणीतरी काय ते जुगार वगैरे खेळतंय, असे अनेक प्रकार प्रत्येक घरातून असतात. तर तुम्हाला हे सगळं कुठेतरी थांबवायचं असेल, सुखाचे दिवस बघायचे असतील तर एक काळ्या धाग्याचा अत्यंत छोटासा आणि सुंदर उपाय, एक काळा धागा घ्यायचा, म्हणजे ज्याला करगोटा आपण म्हणतो, जो बाळाच्या कमरेला बांधतो आपण किंवा आपण स्वतःही गळ्यात हातात घालतो, असा काळा करगोटा शनिवारी आणायचा आहे. शनिवारी तो शनी मारुतीच्या मंदिरातून स्पर्श करून आणायचा आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आणायचा आहे. थोडा मोठाच घेऊन यायचा, म्हणजे एक साधारण 7-8 मीटर तुम्ही घेऊनच या. सगळ्यांसाठी करायचा आहे आपल्याला हा उपाय. आणि त्या दोऱ्याला तुम्हाला एका वाटीमध्ये तुळशीची पानं आणि थोडासा भीमसेनी कापूर, कापूर पण आपल्याकडे मिळतो, तुम्हाला पाहिजे असेल तर कापूर एका वाटीत घालायचा, भीमसेनी कापूर, तुळस आणि पाणी असं एकत्र मिश्रण करायचं आणि एका हळदी कुंकू एका करंड्यात आपलं असतं ते घ्यायचं आणि बसायचं. तुमचं जेवढं वय आहे, समजा तुमचं वय आहे 30 आणि 31 तुम्हाला चालू आहे, तर 30 गाठी त्या दोऱ्याला बांधायच्या. किती? 30 गाठी त्या दोऱ्याला बांधायच्या. मुलांचं वय आहे 10-15, तर तेवढ्या गाठी त्याला बांधायच्या. आणि त्यानंतर तुम्हाला प्रत्येक गाठ जेव्हा तुम्ही बांधाल तेव्हा ती त्या पाण्यात बुडवायची, त्याला हळदी कुंकू लावायचं. दुसरी गाठ करायची, त्या पाण्यात बुडवायची, त्याला हळदी कुंकू लावायचं. थोडंसं वेळ जाणारं काम आहे, पण हे करा. आणि त्यानंतर हा जो धागा आहे तो तुम्हाला गळ्यामध्ये बांधायचा आहे. आता मोठा झाला तर डबलचा करून बांधला तरीही चालेल, छोटा झाला तर गळ्यात आपण सहज बांधू शकतो. कॉटनचाच घ्या, सिल्कचा धागा असेल तर तो तुटून जातो, मग तो तुमचा उपाय पूर्ण होणार नाही, म्हणून तुम्हाला कॉटनचाच धागा घ्यायचा आहे. आणि हा कॉटनचा धागा त्यानंतर तुम्हाला गळ्यात बांधायचा आहे 21 दिवस. महिलांना हा प्रश्न पडू शकतो की पिरियड्स आले तर काय करायचं? काही नाही, 21 दिवस तो गळ्यात राहून द्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला हा धागा आपल्या घरातली जी तुळस असती त्याच्यामध्ये थोडासा चमच्याने वगैरे थोडं खोदायचं आणि त्यामध्ये हे सगळ्यांचे जे धागे आहेत ते पुरून टाकायचं आणि त्यानंतर रिझल्ट काय येतोय, तुमच्या आयुष्यातले दुःख किंवा जे काही तुमचे प्रॉब्लेम चालू आहेत ते किती प्रमाणात कमी येतात हे मला तुम्ही नक्की सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर द्या, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि असंच प्रेम आणि असाच आशीर्वाद राहू दे. अशी स्वामींची सेवा करूया, स्वामी सेवेकरी होऊया आणि स्वामी सेवेकरी वाढवूया, एवढीच तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करते. पूजा साहित्य अत्यंत सुंदर क्वालिटीचं आपल्याकडे आहे, तर तुम्ही ते नक्की मागवा अशी अपेक्षा व्यक्त करते तुमच्याकडून. पूजेचंच सामान आहे, वाया जाणार नाही, नक्की घ्या. श्री स्वामी समर्थ.